यानी मालूम हुआ कि कांग्रेस में रहते हुए भी आप R S S की चड्डी या पैंट पहन के लट फिरा सकते। हम पूछना चाह रहे कांग्रेस वालों से, मेरा यह सवाल है कि ये कैलाश साहब जब बीजेपी चले गए तो उन्होंने अपने भाषण में ये बात बोले नहीं बोले, हम थे कांग्रेस में मगर ओरिजिनल R S S के हम थे। बोले ना, बोले नहीं बोले उन्होंने? मैं तो झूठ नहीं बोल रहा हूं, वरना फिर मोदी मीडिया को बोलेंगे छह बजे चलाओ इसको, दूल्हा बनाओ, झूठ बोला इन्हें। तो कैलाश साहब बीजेपी में गए इलेक्शन हारने के बाद, उनको मालूम हो गया अब कांग्रेस खत्म हो गई, अब मेरा कुछ नहीं होता, क्योंकि ये सब लोग जो है रोटी सेकते ना, तो कांग्रेस को बाबा टाटा बोले क्योंकि कांग्रेस खत्म हो गई उनकी नजर में। तो उन्होंने जब बीजेपी में गए तो बोले मैं तो शुरू से R S S का हूं। यानी मालूम हुआ कि कांग्रेस में रहते हुए भी आप R S S की चड्डी या पैंट पहन के लट फिरा सकते।
काल ओवैसींची Jalna मध्ये सभा पार पडली. या सभेनंतर तुमचा लुक थोडा चेंज झाला आहे, काय कारण आहे?
नाही नाही काल ओवैसी ने ओवैसी साहेबांनी, खासदार ते रिस्पेक्टेड खासदार आहे, त्यांनी सभेत असं सांगितलं की Kailash gorantyal हा काँग्रेसमध्ये असताना आर एस एसचा होता, खाकी चड्डी घालून तो काँग्रेसचा प्रचार करायचा होता. असले आरोप यापूर्वी अब्दुल सत्तारने माझ्यावर केले की आर एस एसचा आहे. इम्तियाज जलीलने आरोप केलेला की हा आर एस एसचा आहे. आणि अर्जुन खोतकर त्यांनी असा आरोप केला होता की Kailash gorantyal हा आर एस एसचा आहे. मूळ मला हे सांगायचं आहे की बाबा तुमची माझी व्यक्तिगत काय असेल तर आपण त्यात मला तुम्ही बोला ना की Kailash gorantyal मुळे पाणी आला नाही, Kailash gorantyal मुळे काही हे झाला, ते तसा आरोप मी समजू शकतो. पण मला हे सांगा की मी एक ज्या कुटुंबातून आलोय त्या कुटुंबात धार्मिक संस्कार आमच्या आई वडिलाकडून आम्हाला प्राप्त झाले. सकाळी उठल्यानंतर पूजापाठ केल्यानंतर गौमाता जोपर्यंत चारा किंवा रोटी खात नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करायचं नाही असा आमच्या परिवाराचा रीत आणि मी तसं करतोय. प्रत्येक दिवशी मंदिरमध्ये जाणे आणि प्रत्येक शनिवारीला बजरंगबलीचे दर्शन करणे हे आमचा रुटीन भाग आहे. पण जर मला माझ्या धार्मिक भावना दुखण्यासाठी किंवा मला असं ते टार्गेट करतात ते बरोबर नाही. एक दुसरा, माझे घरात आर एस एसचा पगडा आहे, कारण माझे अंकल व्यंकटेश सेठ गोरंट्याल भारतीय जनता पार्टीचे नेते होते आणि आर एस एसचे ते फाउंडर पण होते.
तर आहे आमच्या घरात, त्यात काय नाही. पण असं मला म्हणजे एवढं राजकीय पुढारी जालन्यात आहे, बीजेपीचे एवढे नेते, राष्ट्रवादीचे एवढे नेते, बाकी इतर पार्टीचे नेते, त्यांना का टार्गेट करत नाही लोक? म्हणून मी बोलतो की ठीक आहे, तुम्ही मी मान्य करतो माझ्या घरात आर एस एस आहे, मी मान्य करतो आर आर एस एस तत्व आमच्या घरात आहे, पण मुद्दाम मला का टार्गेट करतात हे मला म्हणजे मी पूजापाठ करणे नाही करायचं नाही का, देवदर्शन करायचं नाही का, गौ माताला माता मानायचं नाही का, असा काही त्यांच्या डोक्यात विचार असेल. ठीक आहे, हे जो तीन लोक आहे आपल्या ओवैसी, अब्दुल सत्तार, इम्तियाज जलील, ते माझ्यावर बोलतात, ठीक आहे, मी समजू शकतो. पण अर्जुन खोतकर पण तेच भाषा करतो, आर एस एस आहे, आर एस एस आहे. एकीकडं अर्जुन खोतकरचं काय, हिंदू म्हणून ते मतदान घेतला, मग त्याला हे कळलं पाहिजे की असं बोलणं उचित नाही. परवा त्यांनी एक बोललं की भाई लोगो मैंने आपका काम किया, आपने ये इसका मुखौटा पहचाना लिया, आपना आपका ऐसा हुआ, आपका ऐसा हुआ. मी म्हणतो मी माझ्या धर्माचा परंपरा जोपासना कसं मी करणार आहे, इतर धर्माचा पण आम्ही रिस्पेक्ट करतो ना, आम्ही दुसऱ्या धर्माला काही बोलत नाही.